हॅबिटॅट दोन हजार चोवीसचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न. इंजिनियर्स अँड आर्किटेक्ट असोसिएशनच्या वतीने बांधकाम क्षेत्रातील विविध उत्पादनाची माहिती एकाच छताखाली ग्राहकांना मिळावी या उद्देशाने हॅबिटॅट दोन हजार चोवीस या बांधकाम आणि वास्तुविषयक साहित्याशी निगडीत असणाऱ्या भव्य प्रदर्शनाचे उद्घाटन सांगली येथील कल्पद्रुम क्रीडांगणावर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या प्रदर्शनाचे उद्घाटन निर्माण रियाल्टर बिल्डर अँड डेव्हलपर्सचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर अजित मराठे यांच्या हस्ते, सांगलीचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या अध्यक्षतेखाली व पी एन जीचे सिद्धार्थ गाडगीळ यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. उपस्थित मान्यवरांचे स्वागत असोसिएशनचे अध्यक्ष केदार टाकवेकर यांनी केले. प्रदर्शनाचे कन्व्हेनियर प्रमोद शिंदे यांनी प्रदर्शनाच्या आयोजनाबद्दल सविस्तर माहिती सांगितली. पाहुण्यांची ओळख चिंतामणी मोटर्सचे व्यवस्थापकीय संचालक उज्ज्वल साठे यांनी करून दिली. यावेळी डॉक्टर मराठे, डॉक्टर राजा दयानिधी व सिद्धार्थ गाडगीळ यांनी आपल्या भाषणातून हॅबिटॅट दोन हजार चोवीस या प्रदर्शनासाठी शुभेच्छा दिल्या व सर्व आयोजकांचे कौतुक केले. यावेळी वीरकुमार मेहता, प्रमोद परीख, मुकुल परीख, उज्ज्वल साठे, निखिल शहा, शीतल शहा, जितेंद्र कोळसे, प्रकाश जाधव, प्रमोद पाटील, रणदीप मोरे, आशिष चिंचवाडे यांच्यासह उद्योजक, अभियंते, वास्तुविशारद व बांधकाम व्यावसायिक उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुमित टाकवेकर यांनी केले तर आभार अभिषेक व्होरा यांनी मानले. हे प्रदर्शन एक डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत खुले राहणार असून याचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहनही आयोजकांच्याकडून करण्यात आले आहे.
Please give a big round of applause for our chief guest on the dais. I also take this opportunity to welcome Mister Vinod Shankar, Mister Pankaj Kumar, Mister Prashant Keskar from Simpolo, Mister Sheetal Bilawde, Mister Satish Bilawde from Vardhaman Tiles.
प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी आपल्याला लाभलेले निर्माण ग्रुपचे अध्यक्ष श्रीयुत अजित मराठे सर, डॉक्टर अजित मराठे सर यांची थोडक्यात ओळख करून द्यायची झाली तर माझ्याकडे कर्जतला खूप मोठे रिअल इस्टेट्स डेव्हलप करता करता त्यांच्या लक्षात आलं की हा खूप मोठा जो बेल्ट आहे रुरल एरियातला, जो एकूणच सगळ्या प्रगतीपासून वंचित आहे, त्यामुळे स्वतःचं साम्राज्य उभं करताना, कन्स्ट्रक्शनमधलं साम्राज्य उभं करताना ग्रामीण भागातल्या वंचित लोकांसाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात कार्यक्रम चालू केला.
मी का सांगत होतो हे की स्वतःचं एका प्रोफेशनमध्ये खूप मोठं साम्राज्य उभं करणं.
प्रथमतः इंजिनियर्स अँड आर्किटेक्ट असोसिएशनच्या वतीने आयोजित हॅबिटॅट दोन हजार चोवीसमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सर, सन दोन हजार साली सांगलीत पहिल्यांदा असोसिएशनचे फाउंडर प्रेसिडेंट इंजिनियर प्रवीणचंद्र परीख अर्थात डॅडी, तायवाडे काका पाटील, कुमारभाई मेहता व त्यांच्या टीमने पहिले हॅबिटॅट प्रदर्शन भरवले होते. त्यावेळी या प्रदर्शनाला सांगलीतील नागरिकांनी व बांधकाम क्षेत्रातील व्यावसायिक व्यावसायिकांनी उत्तम प्रतिसाद दिला होता व त्यामुळेच जर दोन वर्षांनी हॅबिटॅट हे प्रदर्शन भरण्यात यावे असा निर्णय घेतला गेला. दोन हजार सालापूर्वी बांधकाम व वास्तुकला संबंधित सर्व मोठी प्रदर्शने ही मुंबई, पुणे येथे भरत असत. त्यामुळे नवीन तंत्रज्ञान जाणून घेण्यासाठी सांगली आणि परिसरातील बांधकाम व्यावसायिक व आर्किटेक्ट यांना पुणे व मुंबई येथे जावे लागत असे.
येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा हाऊसिंग हा एक मोठं प्रॉमिनंट सेक्टर होणार आहे, अजूनही आहे, परंतु आता आपला वाढता पॉप्युलेशन आणि त्यांचे वाढता ॲस्पिरेशन्स जे आहे त्या ॲस्पिरेशन्सच्या बघता अजून येणाऱ्या दिवसामध्ये हाऊसिंगचे डिमांड खूप वाढणार आहे. मग हे करत असताना हॅबिटेट असो किंवा architects, engineers, real estate promoters, builders, हा सगळ्यांना एक सुवर्ण संधी आहे. हा एक प्रकारचा नॅशनल बिल्डिंगच आहे. आता.
आर्किटेक्टच्या या संघटनेने बावीस वर्षापासून, म्हणजे हे अकरावं एक्झिबिशन आहे, प्रदर्शन आहे, तर सातत्याने एक वर्षाआड अशा प्रकारचं प्रदर्शन करत राहणं ही सोपी गोष्ट नाही. आणि मी आत्तापर्यंत अनेक प्रदर्शनांना एक्झिबिटर म्हणून गेलोय, म्हणजे स्टॉल घेतलेले आहेत, अगदी दुबईपासून, यू एसपासून, मुंबईपासून. आणि मी इथला सगळा ॲपिअरन्स बघितल्यावर एक मात्र तुम्हाला निश्चित सांगेन की तुमचं हे एक्झिबिशन कुठल्याही प्रकारे त्या एक्झिबिशनपेक्षा अजिबात कमी नाही. अतिशय प्रोफेशनल लुक आहे. आणि याच्या पुढच्या वर्षी तुम्ही ते एसी करायला करायचं म्हणताय, मग तर तुम्ही सगळ्यांना एकदम टफ कॉम्पिटिशनच देणार आहात. सातत्याने एवढी वर्ष एखाद्या संस्थेचं काम करणं आणि तेही पॉलिटिक्स न करता, कारण महाराष्ट्रात असं म्हणतात की दोन मराठी माणसं एकत्र आली की राजकारण चालू होतं. तुमचं नाव मेहता आणि असलं तरी तुम्ही महाराष्ट्रीयनच आहात सगळे, त्यामुळे मराठी माणसं एकत्र आली की राजकारण करतात, पण तसं न करता अतिशय
आपल्या महाराष्ट्रामध्ये बनेल अशी मी आशा ठेवतो. त्यासाठी लागणारा जो काही केंद्र व राज्य शासनाकडून जी काही तुम्हाला मदत लागते ती तुमच्या लाडक्या सुधीरदादांच्या मार्फत नक्की मिळवता येतील अशी मी आशा ठेवतो.